अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये ठेवा.
बाई या, तुम्ही या पुढे. तुम्ही नाशिकहून आलात ना? या बाबांपुढे बसा.
देवा, माझा नवरा मला दारू पिऊन रोज मारतोय बघा. घरात पगार देत नाही, लेकरा बाळावर लक्ष नाही. लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात. अं, माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा.
बाळ, काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही. तुझा नवरा ठिकाणावर येईल. थांब, तुला अंगारा भरून देतोय. जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, राजेंद्र कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छो जंतर मंतर तंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा, वेळ आता लावू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, रवीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये.